मस्तपैकी ऊन पडलंय. वॉक करायला जाणार होतो, पण आता चाललो आम्ही शॉपिंगला. थोडीशी ग्रॉसरी घ्यायची आहे. अल्पा आणि कुकी गेलेत पुढे, आता बघूया. मायनसमध्येच टेम्परेचर आहे, पण जरा सूर्य उगवला तर बरं वाटतं. सायकलिंग करतोय. इकडे एक मस्त आहे, सगळेजण सायकलवरती फिरत असतात, लहान म्हातारे सगळेजणच.
राहू दे.
बोल बोल, काय बोलायचं बोल.
नको, मला पडणार आहे घरी जाऊन भरपूर लेक्चर.
जॅकेटमध्ये चावी आणि घरभर शोधतात आहे. ते जाऊ दे. मला तू ते झोप येण्यासाठी काय करायचं बोललीस तू?
आ
ते व्हिडिओ का कोणाचा बघितला? अदा शर्माचा.
Unplug iPhone.
काय काय होतं ते व्हिडिओमध्ये सांग जरा.
या व्हिडिओमध्ये तर बरेच वेळा आपल्याला असं होतं की आपल्याला झोप येत नाही रात्रीची.
हम्म.
आपण स्क्रो ड्रुलिंग करत असतो फोनवर किंवा काय विचार करत असतो.
ते नाही, उपाय सांग, उपाय.
तर त्याच्यासाठी आधी फोन सायलेंट ठेवायचा, फोन लांब ठेवायचा आपल्यापासून किंवा एअरप्लेन मोडवर ठेवायचं आणि डोळे बंद करायचे.
हम्म.
आता मी डोळे उघडून दाखवते, पण डोळे बंद करायचे आणि राईट, लेफ्ट, वर, खाली and look at your nose.
थांब, हां दाखव. ओके. हम्म. हम्म.
हे सगळं डोळे बंद करून करायचं, आपले प्युपल्सला हलवायचं.
हम्म.
तर असं गोल गोल आणि काउंट करायचं, एक, दोन, तीन.
ओके, मग आपण आज ट्राय करूया.
कितव्या वेळात आपल्याला झोप येते. मोस्टली पीपल तीन पर्यंत झोपून जातात आणि हे ट्राईड वाला आहे. हे अदा शर्माने ट्राय केलंय आणि तिला सेकंड ह्याच्यामध्ये झोप आली.
पण
तर आज मी हे ट्राय करणार आहे, जर मला झोप नाही आली तर.
मी पण आज ट्राय करतो. मला पण खूप झोप येतच नाही, म्हणजे लवकर लागत नाही झोप.
हा,
सांता क्लॉज, मस्त डेकोरेशन केलंय.
मी दरवर्षी तेच करते.
आपण झोपताना आज ट्राय करूया आता, बघू. आज काहीतरी नवीन ऐकलं, बघूया काय होतंय. आम्ही इथे पिशव्या घेऊन नाही फिरत, स्ट्रोलर घेऊन फिरतो. <laughs> ते आपण इंडियाला पाठवलंय ते काय मम्मी यूज करते की नाही? नाही करत.
सामान जम करून ठेवलं.
<laughs> सा- सामान भरून ठेवलंय, सामान <laughs> त्यामध्ये. चला आता जाऊया.
म्हणजे इंडियामध्ये आपल्याला गाडी असते, सगळ्या सोयी असतात. आता पिशव्या येऊन डायरेक्ट गाड्या इथे चालायचं असतं जास्त.
बरोबर. इथे सगळेजण वॉक करतात, सायकल चालवतात. जवळपासचा डिस्टन्स वॉकिंगनेच कव्हर करतात. चला आता डायरेक्ट शॉपमध्ये जाऊया. आमच्याकडे हा एकच हमाल आहे, <laughs> पण तो पण कधीतरी पकडतो ना कुकी.
भारी सामान पकडणार आम्हाला भरले.
<laughs>
त्याला सांगा ना.
आमचा हमाल आहेस ना तू,
म्हणजे
जे सामान वगैरे पकडतात ना.
आम्हाला लगेच
तुम्हा हमालावरून एक गोष्ट सांगतो. आमच्या शाळेला शाळेचा जो ड्रेस कोड होता ना, त्याची चड्डी लाल कलरची होती, मरून कलरची. <laughs> तर आम्हाला सगळेजण बोलायचे ए हमाल हमाल. <laughs> म्हणजे शाळेतल्या मुलं दिसली की आम्हाला बोलायचे ए हमाल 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 दे धमाल. आपलं लिडल आलंय. ब्लूबेरीज पंचेचाळीसला घेतल्या मस्तपैकी. किती प्रकारचे टोमॅटो आहेत बघा. चोवीस, एकोणतीस, थर्टी नाईन. टोमॅटोच्या बाजूला आहे ब्राऊन टोमॅटो, भारी आहे हे ब्राऊन टोमॅटो. दीडशे रुपयाची काकडी. प्रशांत प्रशांत. सगळे हार्डवेअरचे सामान आहेत. ग्लोव्ज घेतले मी. हा सगळा डेकोरेशनचा आणि टॉय सेक्शन आहे. जे सी बी की खुदाई. कुत्र्यांचे जॅकेट्स. तीसला अंडी. दीड लिटर दूध वीसला. स्वीडनमधला फेमस शतपुल्लार. तीसला शेंगा चारशे ग्रॅम. झाली मस्तपैकी शॉपिंग. कुकी तिच्या मैत्रिणींबरोबर गेली बसमधून आणि आता आम्ही वॉक करत चाललो. किती झाली अल्पा?
बारा मिनिटं अकराशे क्रोना.
अकराशे क्रोना. त्याला नाईन ने गुना. हे फक्त एवढ्याशाच सामानाचं. एक छोटी पिशवी आहे आणि एक ही. बहुत कॉस्टली है भाई स्वीडन, और थंडा भी. खूपच वारा आहे रे. पण आज वेदर चांगलं आहे म्हणजे. दाखवतो तुम्हाला. सकाळी खूप सारे क्लाउड्स होते, क्लाउड्स कमी झालेत. ही अशी घरं असतात तिकडे मस्त मस्त छोटी छोटीशी घरं. सगळे रो हाऊसेस आहेत तिकडे आणि इथे बिल्डिंग्स. आणि हे ॲपल ट्री आहेत, खाली ॲपल्स पडलेले आहेत थोडेसे. जून जुलैमध्ये असं भरलेलं असतं. जूनमध्येच ना आप्पा?
नाही, लेट येतात, ऑगस्ट सप्टेंबर.
ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये सगळे भरलेले असतात, पूर्ण लाल लाल झाड असतं. आणि तुमच्या कुत्र्याने शिशी केली तर ते प्लास्टिकच्या बॅगेतून याच्यामध्ये टाकायचं. ते असे सगळीकडे लावलेले असतात डस्टबिन्स. हो भाई, नाक लाल लाल झालंय रे एकदम.
मगाशी एवढं नव्हतं.
हम्म. सांता क्लॉज दिसला काय? हो भाई, केवढे ठेवले त्यांनी खाली.
तिथपर्यंत आहे.
दरवर्षी करते.
सही आहे.
तिथपर्यंत.
भारी बनवलं एकदम. केवढे ठेवलेत बघा, लटकलंय. सही आहे.
Carbohydrate and fibre.
Thirty first झालं आणि हे फटाके पडले तिकडे. तरी सुद्धा किती स्वच्छ वाटतंय. <laughs> ते कचरेवाले घेऊन जातील ना आता फटाके. पण आपला एरिया एकदम भारी आहे, श्रीमंत लोकांचा एरिया. <laughs> आमचा शॉर्टकट आहे, शॉर्टकट. इतक्या दिवस चंद्र इथे साऊथला दिसत होता आणि आज इथे नॉर्थला आहे. भारी वाटतं एकदम, एक नंबर. अजून जरा शूट करतो. हा काय भारी दिसतंय. एक्सपोजर डाऊन करूया थोडासा, म्हणजे डिटेल्स भेटतील. एक नंबर. उफ. चलो, जस्ट घरी आलो. मायनस टेन आहे बाहेर. केस पण खूप वाढलेत रे. का पण नको केस. चलो, हा व्लॉग इकडे संपवतो आणि बर्लिनचा व्लॉग उद्या येईल, तर उद्या नक्की बघा. बाय. <laughs>